बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव?
गाव पिंपरखेड, तालुका शिरूर.
अच्छा, म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ.
शि- शिरूर लोकसभा मतदारसंघ.
अरे वा, तुमच्या मतदारसंघात तर मग कोल्ह्यांची हवा.
कोल्ह्यांची नाही आमची हवा, आमच्याकडे दादांचीच हवा आहे.
दादा म्हणजे अजित दादा?
नाही नाही, शिवाजीराव दादा आढळराव पाटील.
शिवाजीराव आढळराव?
हो.
अहो, त्यांनी तर आता पक्ष बदलला, धनुष्यबाण सोडलं, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार.
मग आता वरूनच आवाळ फाटलं तर दादा दादांना ते करावंच लागणार ना काहीतरी.
चिन्ह बदलल्यामुळे फटका नाही बसायचं.
चिन्ह बदललं तर काय, आमच्यासाठी तर म, दादाच चिन्ह आहे ना, आम्हाला दादाच पक्ष आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ते पंधरा वर्ष होते.
आता कोल्हे तर असं म्हणताय बाबा शरद पवारांचा पाठिंबा, खूप चांगला प्रतिसाद मिळतो.
मग प्रतिसाद कस काय मिळेल त्यांना? प्रतिसाद शरद पवार असला म्हणजे आता शरद पवारनीच अं, सहा वेळा पक्ष बदललेले आहेत. मग ते त्यांच्या पक्षात गेल्यानंतर अं, म तुम्ही त्यांचं कसं काय अं, गुण गाता?
अशा एवढं तुम्ही नाही, आम्ही गात नाही असं, त्यांची लोक सांगतायत.
हा.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहे माहिती आहे?
आ- आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे हा ते डॉक्टर अमोल कोल्हे आहेत.
मग त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी नाही?
ती गावात आमच्या प्रचाराला मागच्या पाच वर्षाला आलाय, त्याला गावानी घोड्यावर बसून तिथं प्रचार सभेत नेलं आणि पुन्हा घोड्यावर बसून ते गाडीत बसले, ते पुन्हा गावाला आलेच नाही.
पुन्हा गावाला आले नाही?
गावाला आलेच नाहीत आमच्या पिंपरखेडला.
आता मला आता मला सांगा, ही जागा जी आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाची, ही महायुतीमधनं राष्ट्रवादी काँग्रेसला गेली.
अजूनही नाही आले. हो, हा.
आता इथे आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. वळसे पाटील आणि आढळराव खरंच एकत्र काम करतील?
एकत्र काम करायचे सोन्याहून पिवळं झालं आणखीन. दोन अंशाचा जोडा एकत्र आला. आता तर त्यांना लोकांना तर तेच लागत होतं, पण इथून पाठीमागे ते विरुद्ध लढले, त्याच्यामुळे लोकांची फसगत झाली.
आता शेतीमालाला बाजारभाव नाही, कांद्याची निर्यात बंद आहे, शेतकरी प्रचंड आक्रोश करतोय, त्यामुळे कोल्ह्यांना पाठिंबा पण मिळतो.
नाही नाही, मग कोल्हेनी काय केलं पाच वर्ष? कोल्हे जर तुमच्या गावातच आले नाही तर कोल्हेनी कांदा बाजार कमी आणलाय.
तर कोल्ह्यांचा एवढा तिरस्कार का करतात? एवढा चांगला सेलिब्रिटी आहे, शिवाजी महाराज, संभाजी महाराज मालिका प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवली.
मग काय आता बा- भाषण करून काय राशन भेटतं का? ग्राउंडला कामच पाहिजे ना. मी शेती चांगली पिकवतो म्हणजे नुसतं मी तोंडानेच म्हटलं तर शेती पिकल का? मला तिथं शेतातच जावं लागेल.
अहो, त्यांनी संसदेमध्ये प्रश्न मांडले चांगले, संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न पोटतिडकीने मांडले त्यांनी.
ते मांडले, मग आता तिथे ते गेल्यानंतर तिथे काही ना काही केलंच पाहिजे ना थोडंफार.
त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला दोन वेळा.
मग दादाला नाही भेटला का? दादानी कधी असं मिळवलंय का मला संसद रत्न भेटलाय, मला संसद रत्न भेटलाय? दादाला नाही भेटलाय.
शिवाजीराव आढळराव यांना तुमच्या तालुक्यातून किती मताधिक्य मिळेल?
आमच्या तालुक्यातून त्यांना एक कमीत कमी एक लाख तरी मताधिक्य मिळायला पाहिजे.
तुमच्या तालुक्यातून म्हणजे तालुक्याचं मतदान किती?
हा, आमच्या तालुक्याचं साधारण दोन लाख असणार आहे.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहे?
आमचे दिलीपराव वळसे पाटील.
ते सुद्धा पवार साहेबांना सोडून गेले.
मग सोडून गेले तर परिस्थितीच अशी आली, कदाचित ह्या दैवी प्रकोप असेल की शरद पवारांनी साठ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही वर्तन केलं त्या वर्तनाला त्यांचा भोग त्यांना भोगून जाण्यासाठी आता मुंडे साहेबांचा, गोपीनाथ मुंडे साहेबांचा पुतण्या फोडला, छगनराव भुजबळ फोडले शिवसेनेतून, अशी साठ वर्ष त्यांनी काही ना काही काही ना काही उलटी कामं केलेली आहेत. मग उलटी कामं केल्याची त्यांचं त्यांना फळ,
अच्छा, म्हणजे जे पेर पेरलं जे पेरलं तेच उगवलं,
जे कर्म केलं, जे पेरलं तेच उगवलंय. त्याच्यामुळे मी तर म्हणल अजितदादा काय, दिलीप वळसे पाटील काय, यांना देवाने तशी बुद्धी दिली, कारण शरद पवाराकडून त्यांचं भोग भोगून घ्यायचं म्हणून देवाने तशी, जसं बा पाठीमाग कोरोनाचा प्रकोप आला, तो काय कोणी पाठवलेला होता का? हा दैवी प्रकोप होता. तसाच हा एक दैवी प्रकोप आहे.
तुम्ही आता कोरोनाचा विषय काढला, कोरोनाच्या काळामध्ये खासदार कोल्हे यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, जगदंबा फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांना मदत केली, रेमडेसिवीर सारखं इंजेक्शन उपलब्ध करून दिलं.
आमच्या तर काही पाहण्यात आणि ऐकण्यात नाही ती, पण दादा फिरत होते, दादा कोरोना काळामध्ये फिरत होते आणि हे डॉक्टर असून सुद्धा आम्हाला काही कुठे फिरलेले दिसले नाही.
आता मला एक सांगा, दादांचं चिन्ह अगोदर होतं शिवसेना, आता त्यांचं चिन्ह असणार आहे घड्याळ.
हो, घड्याळ,
अमोल कोल्हेंचं मागच्या वेळेला चिन्ह होतं घड्याळ, आता असणार आहे तुतारी.
घड्याळ, तुतारी,
कोणाची बारी लागेल?
दादांचीच बारी लागणार आहे. दादांना तुमचा पक्ष आणि तुम
तुम्ही काय असं बोला असं तुम्हाला कोणी सांगितलं का बोलायला? मग तुम्ही मला कळत नाही.
नाही, दादा
बैलगाडा शर्यत त्यांनी चालू केली, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मार्गस्थ केला.
दादांनी केलाय.
अरे कोल्हे साहेबांनी प्रयत्न केले नाही?
कोल्हे साहेबांनी काय केलं, दादांचं जे काय राहिलेलं काम पाठीमागे ते करणंच आहे.
तुम्हाला
जो माणूस चार्ज घेईल त्याला पुढच्या पाच वर्षात करणंच आहे.
तुम्हाला कोल्हेंची पोट दुखती का?
आम्हाला काय पोटदुखी आहे? त्यांनी काहीच काम केलं नाही पाच वर्षात म्हणून आम्ही बोलतोय. त्यांनी काम केलं असतं आम्ही ते कोल्ह्यांचं गुण गायलं असतं.
बाबा, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. त्यांचं वक्तृत्व, नेतृत्व सगळं.
मग ते कलाकार म्हणून आम्ही त्याला मान्यता देतो. कलाकार म्हणून ते खरो खरोखर उज उजव्या याला आहेत, पण ते राजकारणात आल्यामुळं त्यांच्या कलाकारिक त्यांच्या त्या याच्यावर कलाकारावर एक वेगळ्या दृष्टीने पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन झाला. कलाकार ते बरोबर आहे, कलाकार या दृष्टीने आम्ही त्यांना अजिबात नाव नाही ठेवणार.
देशाचे पंतप्रधान कोण हवेत?
देशाचे पंतप्रधान मोदी आहेत, तेच बरोबर आहेत.
बाबा, तुम्ही सगळं यांचं ऐकताय, कोण यांचं सगळं पटतं का?
होय. हो.
कसं काय?
मग ते काय बोलतात तेव्हा काहीच वेगळं नाहीच बोलत ना.
अहो, त्यांचं म्हणणं आहे कोल्ह्यांचं कामच चांगलं नाही.
बरोबर आहे.
अरे असं कसं सांगणार?
आमच्या गावाला जेव्हा ते निवडून गेले ना तेव्हापासून एकदा आले नाही.
तुमचं गाव कुठलं?
पिंपरखेड, आम्ही एकाच गावचे होतो.
एकच गावचं.
हम्म.
आता कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन मांडतायत, त्यांना पवार साहेबांची साथ आहे, शेतकरी वर्ग त्यांच्या सोबत आहे, प्रत्येक गावामध्ये त्यांचं जंगी स्वागत होतं.
हम्म. हम्म. हो.
तुम्ही म्हणता त्यांना कोण पाठिंबा मिळत नाही?
नाही ना पाठवून त्यांनी काही काय पाहिलंच नाही पाच वर्षात. अं, दादा पाच वर्ष खाली होते ना.
दादांचा अजून प्रचारच सुरू झाला नाही. दादांच्या पाठीमागे किती जनता आहे, दादांचा अजून प्रचारच नाही. त्याच्या अगोदर त्यांची चालली कोले कुई. दादांनी कुठं प्रचार सुरू केला? ते दादांच्या पाठीमागे लोक नाहीत.
दादा प्रचार कुठं करते? त्यांचा अजून पक्षच ठरत नाही, कुठलं चिन्ह, कुठला पक्ष.
मग आता सव्वीस तारखेला होते ना, सव्वीस तारखेला त्या
तुम्हाला असं वाटत नाही शिवाजी आढळरावांनी पक्ष बदलल्यामुळे बॅकफुटवर गेले?
पक्ष बदलल्यामुळे मग त्यांनी समजा पक्ष नाही बदलला तर त्यांना मग ती खासदारकीच नाही ना.
कोल्हे साहेबांनी तरी काय केलं? शिवसेनेत होते पहिले, मग इकडे पळावले एकाने त्याला, मग आले निवडून सगळे.
पहिले मनसेत होते, मग शिवसेनेत, शिवसेनेतून राष्ट्रवादीत आले आणि तिथं शिवसेनेला गद्दारी करून दादांना पाडलं. आता दादा म्हटले की मी पुन्हा उभा राहणार आहे त्यांचा बदला घेण्यासाठी. बदला तर कोल्ह्यांनी पहिला दादांचा बदला घेतलाय. दादा काय कोल्ह्यांचा बदला घेणार? पहिला को शिवसेनेने शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला, म्हणजे बदला तर कोल्ह्यांनी घेतला त्यांचा.
पन्नास लाखाचा निधी आणून दिला आणि लाखो करोड करोडो रुपयाची कामं मंजूर केली.
आता दादा इथे खासदार सुद्धा नाहीत, पण आम्हाला असं वाटलंच नाही की आम्हाला खासदार, आम्ही कोल्ह्यांकडे कधी गेलोच नाही आणि कोल्ह्यांनी आमच्या गावासाठी काहीच काम नाही केलेलं.
तरी संपर्क दर संडेला दादांचा इथं जनता दरबार होतो. कुठली अडचण असली तर येऊन सांगा.
दादा लोकांशी नीट बोलत पण नाही हो.
अहो, कोण म्हणत?
दादाला सगळे लोक ओळखतात.
हो हो. अहो, त्यांच्यासारखा दरबार तर कुठेच नाही बरं.
सारखी चिडचिड चिडचिड असते.
नाही नाही, चिडचिड घरी.
दादा असा माणूस आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघाला आम्हाला सगळ्यांना असं वाटतं का दादा आमचा थोरला भाऊ आहे, त्याच्यामुळे जिकडे दादा तिकडे आम्ही.
दादा घरगुती माणूस आहे. आम्ही दादांना त्या पक्षाचा म्हणून किंवा हे नाही, दादा एक माणूस म्हणून आम्ही दादांच्या बरोबर आहे आणि दादांची कामं आम्हाला पास आहेत आणि दादा जिकडे आहे तिकडे आम्ही आहेत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.